नमस्कार. आम आदमी पार्टी पुणे शहर भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत हा प्रभाग क्रमांक 18 येथे असणारा हा प्रभाग आहे. यामध्ये गेल्या 5-6 महिन्यापासून हे पाईप MMचे व्यास असलेले पाईप पडून आहेत. त्याच्यामध्ये जवळपास सगळी घाण जमा झालेली आहे, काचा आहेत, घाण आहे सगळी, अवतीभोवती सगळा राडारोडा पडलेला आहे. महापालिका प्रशासन गेल्या 2 वर्षामध्ये प्रशासनाने राडारोडा उचलण्यासाठी लाखो रुपयांचं बजेट काढून लाखो रुपये असेच जनतेचे उधळलेले आहेत. त्याबद्दल कोणी काही प्रश्न विचारत नाही. जनतेच्या पैशाची लूट अशा पद्धतीने महापालिका प्रशासन तसंच ठेकेदारांमार्फत होते. आमची विनंती आहे, इथून पुढं असला राडारोडा उचलण्यासाठी कोणत्याही प्रकारचं बजेट काढू नये, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल. याबद्दल मी प्रशासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.